नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ही संपूर्ण माहिती तुम्हाला सांगण्यात येईल आणि खोलवर माहिती सांगण्यात येईल. जे मी तीन दिवसात तुम्हाला माहिती सांगितलेली नाही ती संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आज आपल्या क्लासचा चौथा दिवस आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सर्व मापे कसे घ्यायचे आहेत ते सांगणार आहे. तर बघा, आता एखादा ब्लाऊज आहे तर नवीन जे शिकणारे आहेत त्यांना समजतच नाही की ब्लाऊजचे माप म्हणजे काय. समजा आता हा ब्लाऊज आहे, तर हा ब्लाऊज आहे तर हा ब्लाऊज कुठल्या मापाचा आहे. सुरुवातीपासून त्यांना ही माहितीच नसते की माप म्हणजे काय. जशी साईज असते बघा, अठ्ठावीस साईज, तीस, बत्तीस, चौतीस, हे चौवेचाळीस, शेहेचाळीस, पन्नास पर्यंत साईज असते ह्या. पण ह्या साईजच काय आहेत ते खूप साऱ्या मैत्रिणीला समजत नाही. तर काय करायचं आहे बघा, एखादा ब्लाऊज घ्यायचा आहे. आता हा ब्लाऊज घेतला तर हा ब्लाऊज उलटा करायचा आहे. बघा, मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगत आहे. हा ब्लाऊज उलटा करायचा आहे आणि इथून ते इथपर्यंत ब्लाऊज व्यवस्थित ठेवून हे मोजून घ्यायचं आहे. ब्लाऊजला कुठेही ओढाताण करायचा नाही. तर बघा, हा ब्लाऊज ठेवलेला आहे, व्यवस्थित मोजून घेतलेला आहे. तर हा किती भरलेला आहे, सतरा. तर सतराच्या दुप्पट करायचे आहे. ही मागची साईड आहे सतरा इंच. आता बघा, ही समोरची साईड सुद्धा तेवढीच असणार आहे सतरा. मागची सतरा आणि समोरची सतरा मिळून किती होते, सतरा दुने चौतीस. म्हणजे हा ब्लाऊज हा चौतीस साईजचा आहे. असे ओळखायचे आहे की हा ब्लाऊज कुठल्या साईजचा आहे. तुम्ही तुमचा ब्लाऊज घेऊ शकता किंवा तुमचा आईचा ब्लाऊज घेऊ शकता, असे मोजू शकता आणि त्यानुसार तुम्हाला समजणार आहे की हा ब्लाऊज कुठल्या साईजचा आहे. हे तुमच्या लक्षात आले असेल. आता ब्लाऊजची साईज समजली तर मापे कसे टाकायचे हे तुम्हाला आता मी सांगणार आहे. समजा तुम्हाला पेपरवर माप टाकायचे आहे, सुरुवात आपल्याला पेपरपासून करायची आहे. तर बघा, इथे हा मी पेपर घेतलेला आहे. तर हा पेपर मी दुमत मारून घेतलेला आहे. तर बघा, ही जे डावी साईड आहे ती बंद बाजू आहे. बंद बाजू यासाठी की इथे जेव्हा आपण सुरुवातीला गळा टाकतो त्यावेळेस गळा हा अखंड यायला हवा. बघा, इथे गळा टाकला, गळ्याचा आकार असा दिला तर बघा गळा कट केल्यावर हा अखंड यायला हवा. समजा आता हा ब्लाऊज आहे, ब्लाऊजची घडी मी अशी टाकलेली आहे, जशी पेपरची घडी आहे तशी ब्लाऊजची घडी आहे. आता बघा, इथे बंद साईडला आपण गळा टाकत असतो. काय टाकत असतो बघा, हा गळा टाकत असतो. तर जेव्हा आपण हा गळा कट करतो त्यावेळेस बघा गळा इथे कट होत नाही. पेपर सरळ केल्यावर आपल्याला हे असे दिसणार आहे. एक्झाम्पल मी तुम्हाला इथे दाखवते.
बघा, हा कट केल्यावर गळा आपल्याला असा दिसणार आहे. त्यासाठी बंद साईडने आपल्याला गळ्याची बाजू टाकायची आहे. तर बघा, हा ब्लाऊज आहे. पहिले बंद साईडला गळ्याची बाजू टाकायची आहे, नंतर काय येते शोल्डर, त्या पुढे शोल्डर टाकायची आहे, त्यानंतर मुंडा टाकायचा आहे. तर हे आपल्याला पेपरवर टाकायचे आहे, पण मी तुम्हाला बोर्डवर इथे समजावून सांगण्यासाठी मापे टाकून देणार आहे. तर बघा, आता हा पेपर बाजूला ठेवून देऊयात आणि ब्लाऊज इथे ठेवून देऊयात. तर आता एक साईज आपल्याला काढायची आहे. तर मी इथे तुम्हाला समजा छत्तीस साईज सांगते. तर आता आपल्याला काय करायचंय, सुरुवात कुठून करायची आहे की छातीचा चौथा भाग टाकायचा आहे, कुठलेही माप असो. आता समजा मी इथे समजते हा पेपर आहे, बघा हा पेपर आहे, ही आहे बंद बाजू. इथे मी लिहून देते बंद बाजू, ही आहे बंद बाजू, हा पेपर आहे. आले लक्षात? तर बघा, आता आपल्याला समजा बत्तीस साईज काढायची तर छातीचा चौथा भाग टाकावा लागतो. हे माप टाकत असताना छातीचा चौथा भाग टाकावा लागत असतो. तर बत्तीसचा चौथा भाग किती येते, बत्तीसला चारनी भाग द्यायचा आहे. बघा, चारनी बत्तीसला भाग दिला तर, तर भाग कितीचा जातो बघा, इथे भाग जातो आठचा, आठ चूक बत्तीस, म्हणजे इथून हे जे माप टाकायचे आहे ते आठ इंचावर टाकायचे आहे. समजा आता आपल्याला समजा आता आपल्याला छत्तीस साईज काढायची आहे तर छत्तीसला आपल्याला चारनी भाग द्यायचा आहे. तर किती भाग जाणार आहे, नऊचा भाग जाणार आहे, नऊ चूक छत्तीस.
तर काय करायचं आहे, इथून बघा हा टेप ठेवायचा आहे, नऊ इंचावर मार्किंग करायची आहे. केली मार्किंग नऊ इंचावर आणि त्यामध्ये दोन इंच किंवा दीड इंच तुम्ही शिलाई मार्जिन ठेवू शकता. तर इथे दोन इंच ठेवते. समजा ब्लाऊज जर ब्लाऊज पीस समजा जास्त मोठे असेल तर तुम्ही दोन इंच ठेवू शकता किंवा दीड इंच सुद्धा शिलाई मार्जिन ठेवू शकता. तर इथे मी दोन इंच ठेवलेले आहे. आता बघा ही लाईन आपण ओढून घेऊयात. हे झालेली आहे शिलाई मार्जिन. तर शिलाई मार्जिनच्या तिथे बघा मी असे मार्किंग करून घेते जेणेकरून तुम्हाला समजेल की हे शिलाई मार्जिन आहे. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. झाले. आता ब्लाऊजची उंची साधारण बघा अठ्ठावीस साईजची महिला असेल, तीसची असेल किंवा बत्तीसची असू द्या, ही जर महिला उंच असली तर ही ब्लाऊजची उंची ही जास्त असते. महिला जर ठेंगणी असू द्या, समजा माप मोठे आहे, चौतीस साईजचे माप आहे, छत्तीस साईजचे माप आहे, पण ही महिला जर उंचीला ठेंगणी असली किंवा लहान असली तर या महिलेची उंची ही ब्लाऊजची कमी असेल. तर समजा इथे मी एक्झाम्पलसाठी ब्लाऊजची उंची ही तेरा इंच घेते, बघा तेरा इंच घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन घेते. बघा ही झालेली आहे शिलाई मार्जिन.
वरती अर्धा इंच शिलाईमध्ये जाईल आणि खाली अर्धा इंच शिलाईमध्ये जाईल, त्यासाठी मी एक इंच उंची वाढवून ठेवलेली आहे.
आता सुरुवातीला बंद बाजूकडून बघा आपल्याला गळा टाकायचा आहे. तर गळा बघा मी तुम्हाला इथे समजावून सांगते, तुम्ही लिहून ठेवा. गळा पावणे दोन, दोन, सव्वा दोन किंवा अडीच इथपर्यंतच तुमचा गळा असतो. बघा इथे गळा आता मी टाकते छत्तीस साईजसाठी अडीच इंच गळा. बघा अडीच इंच गळा टाकलेला आहे आणि तीन इंच शोल्डर टाकलेले आहे. हा किती झालेला आहे, दोन इंच, दोन पॉईंट पाच इंचाचा गळा झालेला आहे आणि तीन इंचाचे शोल्डर झालेले आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी चार्ट दिलेला आहे, त्यामध्ये सांगितलेले आहे की अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस साठी इथून सुरुवातीपासून शोल्डर पर्यंत माफी किती टाकायची आहे. तर छत्तीस साठी मी सांगितलेले आहे की साडेपाच इंचावर टाकायचे आहे. तर साडेपाच इंचावर माप टाकलेले आहे. त्यामध्ये गळ्याची रुंदी जितकी तुम्हाला हवी असेल ते तितकी घ्यायची आहे. तर इथे अडीच इंच मी घेतलेली आहे आणि शोल्डर ठेवलेले आहे तीन इंच. म्हणजे शिलाईमध्ये जाऊन हे शोल्डर अडीच इंचाचे तयार होणार आहे. तुम्हाला जर तीन इंचाचे शोल्डर तयार लागत असेल तर तुम्हाला साडेतीन घ्यायचं आहे. मग काय करायचं आहे, इथून शोल्डर पासून इकडे साडेतीन इंचावर मार्किंग करायचं आहे आणि जो राहिलेला आहे तो गळ्याची रुंदी होईल. असे ऍडजस्टमेंट तुम्हाला करायचे आहे. आता काय करायचं आहे बघा, गळ्याची उंची टाकायची आहे आपल्याला. समजा गळ्याची उंची आहे आठ इंच, तर त्यामध्ये अर्धा इंच आपल्याला शिल्लक घ्यायचा आहे शिलाईमध्ये जाण्यासाठी. हे झाले साडेआठ इंच. साडेआठ इंच मी इथे घेतलेले आहे. आता बघा गळ्याचा आकार, गळा खोली कशी द्यायची आहे, इथं सर्व मापे मी समजावून सांगितलेले आहे, गळा पण सांगितलेला आहे. आता गळा खोली कशी घ्यायची आहे ते सांगणार आहे मी तुम्हाला. गळा खोली म्हणजे काय, तुम्ही जर ही गळा खोली व्यवस्थित घेतली नाही तर तुमचा ब्लाऊज हा उतरू शकतो. तर बघा वरती अडीच इंच घेतले तर आता खाली काय करायचं आहे, तुम्हाला पाव इंच वाढून घ्यायचं आहे. किती घ्यायचं आहे, अडीच आहे, पाव इंच वाढून पावणे तीन इंच. बघा अडीच मध्ये समजा पाव इंच वाढवले तर आपला खालच्या गळ्याची रुंदी किती होते, पावणे तीन इंच. तर इथून बघा पावणे तीन इंचावर मार्किंग करायची आहे. आता ही झालेली आहे गळ्याची खोली. आता टेप ठेवून बघा अशी लाईन ओढून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला कमी दिसत असेल, इथे तुम्हाला जास्त दिसत असेल, पण ज्या वेळेस बघा हे मागचे टक्स असते हे आपण जोडू, हे मागचे टक्स जोडल्यावर हा भाग थोडासा असा इकडे जातो, हा भाग इकडे जातो. तर त्यामुळे बघा हे जे पावणे तीन इंच घेतले तर पाव इंच हा इकडे जातो, तर हे सुद्धा पावणे तीन इंच येईल, म्हणजे गळ्याचा आकार तुमचा व्यवस्थित येईल. आता इथे समजा तुम्ही पावणे तीन इंच घेतले, समजा असा गळा घेतला आणि इथे टक्स पडल्यावर हा गळा असा इथे जातो, मग तुमचा गळा असा उतरल्यासारखा होतो. तर तसे होऊ नये त्यासाठी गळा कमीच घ्यायचा आहे वरती आणि खाली पाव इंच वाढून घ्यायचा आहे. आता गळ्याचा आकार कसा द्यायचा आहे, जे नवीन आहे त्यांना गळ्याचा आकार देता येत नाही, तर त्यांनी काय करायचं आहे बघा, इथे एक इंचावर मार्किंग करायची आहे या कोपऱ्यातून. बघा एक इंचावर मार्किंग केली. आता इथून असा गळा हा जोडून द्यायचा आहे. बघा हा झालेला आहे गळ्याचा आकार आणि वरती गळ्याचा आकार थोडासा आतमध्ये यायला हवा. बघा असा आतमध्ये यायला हवा. बघा किती सुंदर आकार आलेला आहे. जेव्हा हे मागचे टक्स जोडल्या जातील तेव्हा हा कपडा असा जवळ येतो आणि हा गळा असा थोडासा असा येतो, म्हणजे तुमचा गळा व्यवस्थित गोल तयार होतो, गळा कसाच उतरत नाही. आले लक्षात? आता हे झाले शोल्डर. शोल्डरच्या नंतर बघा मुंढा टाकायचा असतो. तर मुंडा बघा अठ्ठावीस आणि तीस साईज असली तर मुंडा उंचीला साडेचार इंचावर टाकावा लागतो, साडेचार इंचावर. बत्तीस चौतीस असली तर पाच इंचावर टाकावा लागतो आणि छत्तीस अडोतीस असली तर साडेपाच इंचावर टाकावा लागतो. तर याचा सुद्धा मी चार्ट देणार आहे, तर व्हिडिओ आपल्याला रोज बघायचा आहे. तर आता छत्तीस साईज आपण काढत आहोत. ही साईज कुठली काढत आहोत? छत्तीस साईज. तर आपल्याला मुंडा टाकायचा आहे साडेपाच इंचावर. बघा साडेपाच इंचावर मुंडा टाकलेला आहे. आता ही समोरची आहे शिलाई मार्जिन. बघा बारीक बारीक पॉइंट मी सांगत आहे जेणेकरून तुमच्या फिट्ट डोक्यामध्ये बसेल. तर हा झालेला आहे मुंडा. आता मुंड्याला आकार कसा द्यायचा आहे, मागची साईड आहे. आज मी तुम्हाला मागची साईड सांगत आहे, उद्या समोरची साईड सांगेन. तर बघा आता आकार कसा द्यायचा आहे, काय करायचं आहे, टेप बघा हा साडेपाच इंच आहे, साडेपाच इंचापर्यंत असा टेप घ्यायचा आहे, त्याचा मध्य काढायचा आहे. मध्य काढण्यासाठी काय करायचं आहे, टेपच दुमत मारायचा आहे. मारला टेप दुमत, इथे एक मार्किंग करायची आहे. तर आता हा मागच्या साईडची बाजू आपण काढत आहोत. तर मागच्या साईडची बाजू काढण्यासाठी बघा असा आकार येण्यासाठी, परफेक्ट आकार येण्यासाठी आपल्याला मध्य काढला तिथे पाव इंचावर मार्किंग करायची आहे. बघा पाव इंचावर मार्किंग केलेली आहे. आणि इथून काय करायचं आहे, हा जो कोपरा आहे तिथून दीड इंचावर मार्किंग करायची आहे. बघा दीड इंचावर मार्किंग आणि ही मार्किंग गोल आकारामध्ये इथे जोडत आणायची आहे. कुठे जोडत आणायची आहे, इथे. तर बघा ही मार्किंग अशी इथपर्यंत मी जोडत आणली. इथपर्यंत जोडून आणून आपला आकार पूर्ण होत नाही. आता बऱ्याचदा काय होते, मुंड्यामध्ये तुमचे ब्लाऊज हे टाईट होते, काचल्यासारखे होते. तर मुंड्यामध्ये इथे थोडासा मोकळेपणा हवा. त्यासाठी काय करायचं आहे, ही जी शिलाई मार्जिन आहे तिथे पाव इंचावर किंवा अर्ध्या इंचावर अशी मार्किंग करायची आहे. केली मार्किंग. आता इथून हा आकार असा द्यायचा आहे, थोडासा इथे पाव इंच खाली, थोडासा इथे पाव इंच खाली येईल. हा झालेला आहे आकार. बघा हा आकार असा येणार आहे. म्हणजे इथे बघा
तुमच्या काखेत चुन्या येणार नाही आणि ब्लाऊज काखेमध्ये दाटल्यासारखे होणारच नाही.
तर हा झालेला आहे आकार. आता मागचे टक्स कसे द्यायचे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. हे जे टक्स असते ते कसे द्यायचे आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, कमर मोजून घ्यायची आहे. बघा कमर किती आहे, इथे आहे आठ इंच. आठ इंच आहे तर टक्समध्ये जाण्यासाठी आपल्याला लागणार आहे. बघा दोन्हीकडे टक्समध्ये जाण्यासाठी आहे, तर आपण घेणार आहोत साडेआठ इंच. बघा साडेआठ इंच, इथे साडेआठ इंच आणि इथून बघा इथपर्यंत ही लाईन येणार आहे. आता मागचे टक्स पाडण्यासाठी काय करायचं आहे, इथून ते फिटिंग पर्यंत बघा टेप ठेवायचा आहे आणि टेप असा दुमत मारायचा आहे. तर कुठे आलेली आहे मार्किंग, इथे आलेली आहे. आणि ही जी उंची आहे ती गळ्याच्या वरती जाऊ द्यायची नाही. खूप साऱ्या महिलेचे ब्लाऊज बघितले मी, गळ्याच्या वरती मागच्या टकची उंची जाते, ती दिसायला विचित्र दिसते आणि फिनिशिंग मध्ये ब्लाऊज येत नाही. तर बघा या गळ्याच्या आपल्याला एक दीड इंच खाली ठेवायचं आहे. तर बघा इथून आपण घेऊयात समजा चार इंच, चार इंच आलेले आहे. आता ही जी रुंदी आहे टकची ती जास्त ठेवायची नाही. टकची रुंदी जर तुम्ही जास्त ठेवली तर तुमचा ब्लाऊज हा उतरतो, त्यामुळे टकची उंची तुम्हाला इकडून पाव इंच ठेवायची आहे आणि इकडून पाव इंच ठेवायची आहे. तर बघा ही झालेली आहे टकची मार्किंग. बघा पाव पाव इंच, फक्त पाव पाव इंचच ठेवायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इथे मार्किंग करून घ्यायची आहे. आणि इथे काय करायचं आहे, तुमच्या ब्लाऊजचे इथे समजा हा ब्लाऊज आहे, हे टक्स आपण मारलेले आहेत, पण ब्लाऊज घातल्यावर इथे बघा अशा मिऱ्या पडते. त्या मिऱ्या पडू नये त्यासाठी काय करायचं आहे बघा, ही साईड अशी जोडल्या गेल्यावर ही साईड थोडीशी खाली येत असते. बघा ही साईड अशी खाली येत असते. ही साईड अशी जोडू, मागची टक्स आपण जेव्हा जोडू तेव्हा गळा असा थोडासा इकडे येतो आणि ही साईड अशी थोडी खाली येते. तर ही साईड खाली येते तर हा कपडा शिल्लक होतो. तर इथे बघा उतरल्यासारखे होते ब्लाऊज, पाठीला इथे चढल्यासारखे होते, गळ्याच्या तिथे चढल्यासारखे होते आणि इथे खाली आल्यासारखे होते. त्यासाठी काय करायचे आहे, इतकी बाजू ही खाली आल्यासारखी होते तर इतकी बाजू आपल्याला पहिलेच कट करून टाकायची. आता हा सरळ ब्लाऊज आहे, आपल्याला काय करायचं आहे, शिलाई मार्जिनचे तिथे अर्धा इंच अशी मार्किंग वरती करायची आहे आणि टक्स पासून हा कपडा अशी मार्किंग करून हा कपडा कट करायचा आहे. म्हणजे हा कपडा असा आणि असा कट करायचा आहे. बघा तर इतका कपडा आपला कट झालेला आहे, हे तुमच्या लक्षात आलेच असेल. आता हा कपडा कट झाला, जेव्हा हे टक्स मागचे जोडल्या जातील तेव्हा हा कपडा असा खाली येतो, सरळ लाईन मध्ये कपडा येतो. बघा आले लक्षात, टक्स जोडला गेल्यावर हा कपडा सरळ लाईन मध्ये येतो आणि हा कपडा जर आपण कट केला नसता, तसाच ठेवला असता तर हे टक्स जोडल्यावर हा कपडा असा खाली आला असता आणि इथे मिऱ्या जमा झाल्या असत्या.
तर बघा, आजच्याच व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी सांगितलेली आहे. बघा, तुमच्या मुंड्यामध्ये इथे चोळ निर्माण होऊ नये, चुन्या निर्माण होऊ नये, त्यासाठी इथे अर्धा इंचावर खाली घ्यायचं आहे आणि मुंड्याच्या खाली इथे चोळ निर्माण होऊ नये काखेमध्ये, त्यासाठी इथे अर्धा इंच कमी करायचं आहे. आणि हे जे गळा खोली आहे ती अशी घ्यायची आहे, पाव इंच खाली घ्यायची आहे. समजा इथे तीन इंच असली तर खाली सव्वा तीन इंच घ्यायची आहे, इथे दोन असली तर खाली तुम्हाला सव्वा दोन इंच घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला माप टाकायचे आहे. तर बघा, तुम्हाला मुंडा सांगितलेला आहे आणि मुंडा खोली सुद्धा सांगितलेली आहे. तर मुंडा खोली किती इंचावर घेतली आपण? दीड इंचावर, एक पॉईंट पाव इंचावर. अशा तऱ्हेने तुम्हाला माप टाकायचे आहे. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून डिटेल्समध्ये पुढची माहिती सांगणार आहे. तर उद्याचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच सांगा.
ज्या कोणी महिला अर्धवट ब्लाऊज शिकलेल्या आहेत
त्यांना व्यवस्थित कटिंग करता येत नाही, त्यासाठी आपल्या इथे एकदम परफेक्ट असे पेपर पॅटर्न अवेलेबल आहे आणि ते पेपर पॅटर्न इतक्या सोप्या पद्धतीने बनविलेले आहे की फक्त तुम्हाला ब्लाऊज पीसवर ते पेपर पॅटर्न ठेवून कटिंग करायची आहे. एकशे एक टक्का तुमचा ब्लाऊज हा व्यवस्थित बसणार आहे. ज्यांना कुणाला पेपर पॅटर्न हवे असतील त्यांनी मला
मेसेज करा. हे पेपर पॅटर्न तुम्हाला घरपोच मिळतील आणि पेपर पॅटर्नसोबतच तुम्हाला जर डिझायनर बाही हवी असेल ती बाहीसुद्धा तुम्हाला मिळेल. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.